येथील श्री महालक्ष्मी क्रेडिट सौहार्द गावातील रुग्णांना मोफत बेड उपलब्ध करून देणार चेअरमन प्रशांत पाटील. भोज परिसरात जुनी व नामांकित असलेली श्री महालक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संघ सभासदांना व नागरिकांना उपयुक्त असे उपक्रम राबवित आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून शाळा, मंदिरांना आर्थिक मदतीबरोबरच गावातील रुग्णांना आता विनामूल्य बेड उपलब्ध करून एक नवीन उपक्रम राबविणार असल्याचे प्रतिपादन चेअरमन प्रशांत पाटील यांनी संस्थेच्या 36व्या सर्वसाधारण वार्षिक सभेप्रसंगी बोलताना व्यक्त केले. पुढे बोलताना प्रशांत पाटील म्हणाले की, संस्था एक जुनी आहे. संचालक मंडळ, सभासद, ठेवीदार, हितचिंतक व कर्मचारी यांच्या सहकार्याने संस्था प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. सभासद संख्या 1349, शेअर भांडवल 13,50,000 रुपये, निधी 3,60,72,000 रुपये, ठेवी 11,01,41,957 रुपये, कर्ज 5,95,08,124 रुपये, गुंतवणूक 8,79,56,100 रुपये, तर अहवाल सालात 29,39,529 रुपये निव्वळ नफा झाला असल्याचे सांगितले. संस्थेचे जनरल मॅनेजर राजेंद्र मुगळे यांनी नफा तोटा अंदाजपत्रक व सभेपुढील विषयाचे वाचन करून मंजुरी मिळवली. प्रारंभी महंत महाराज यांचे पूजन करून श्रीफळ संस्थेचे संस्थापक तात्यासाहेब पाटील यांनी वाढविला. उपस्थितांचे स्वागत व्हाईस चेअरमन सूरज पाटील यांनी केले. त्यानंतर अहवाल सालात निधन झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या सभेचे औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या संस्थेचे चेअरमन प्रशांत पाटील यांचा सत्कार डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे व जय किसान शेतकरी संघटनेचे नेते रमेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या सभेस दत्त साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब पाटील, संचालक स्वप्नील पाटील, सुरेंद्र माने, तात्यासाहेब भोसले, संजीव मगदूम, निर्मला पाटील, सुरेखा मुराबट्टे, लतीफ मकानदार, शरद माने, शरद मुराबट्टे, अदगोंडा पाटील गामिशे, भरत गुरव इत्यादी मान्यवर, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. आभार संचालक होनगंडा पाटील यांनी मानले. भोजहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ನಮಗೆ ಅತೀವ ಸಂತೋಷವೆನಿಸುತ್ತದೆ. 31 ಮಾರ್ಚ್ 2025ಕ್ಕೆ ಮುಕ್ತಾಯಗೊಂಡ ನಮ್ಮ ಸಹಕಾರಿಯ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಣಾ ಮಂಡಳಿಯ ವರದಿಯನ್ನು ಹಾಗೂ ಲೆಕ್ಕಪತ್ರಗಳನ್ನು ತಮ್ಮ ಮುಂದೆ ವಿವರವಾಗಿ ಸಾದರಪಡಿಸಲು ಆನಂದವೆನಿಸುತ್ತದೆ. ಸಹಕಾರಿಯ ಸರ್ವಾಂಗೀಣ ಪ್ರಗತಿಯನ್ನು ಸಾಧಿಸಿ, ಸಹಕಾರಿ ಯಾವತ್ತು ಖರ್ಚು ವೆಚ್ಚಗಳನ್ನು ಕಳೆದು 31 ಮಾರ್ಚ್ 2025ಕ್ಕೆ ರೂಪಾಯಿ 29,39,529.57 ನಿವ್ವಳ ಲಾಭ ಗಳಿಸಿದೆ ಎಂದು ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೇಳಲು ತುಂಬಾ ಸಂತೋಷವೆನಿಸುತ್ತದೆ.
ಈ ಲಾಭ ಗಳಿಕೆಗೆ ಕಾರಣರಾದ ಷೇರುದಾರರು, ಸದಸ್ಯರು, ಸಹಕಾರಿಯ ಹಿತಚಿಂತಕರು ನಮ್ಮ ಸಹಕಾರಿಯ ಮೇಲಿಟ್ಟ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ನಮ್ಮ ಸಹಕಾರಿಯ ಲಾಭ ಗಳಿಕೆಯಲ್ಲಿ ಗಣನೀಯ ಪ್ರಗತಿ ಸಾಧಿಸಿ ಮುನ್ನಡೆದಿದೆ ಎಂದು ಹೇಳಲು ಹೆಮ್ಮೆ ಅನಿಸುತ್ತದೆ. ಸಹಕಾರಿಯು ಹೆಚ್ಚುವರಿ ಹಣವನ್ನು ವಿವಿಧ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ, ಸಹಕಾರಿ ಬ್ಯಾಂಕುಗಳಲ್ಲಿ, ಶೆಡ್ಯೂಲ್ಡ್ ಬ್ಯಾಂಕ್ಗಳಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಗಳಲ್ಲಿ ಗುಂತಾಯಿಸಲಾಗಿದೆ. ಆರ್ಥಿಕ ವರ್ಷದ ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಒಟ್ಟು ರೂಪಾಯಿ 8,89,56,100ರಷ್ಟು ಗುಂತಾಯಿಸಲಾಗಿದೆ. ಸಹಕಾರಿಯು 31 ಮಾರ್ಚ್ 2025ಕ್ಕೆ ರೂಪಾಯಿ 29,39,529.52 ಲಾಭ ಗಳಿಸಿದೆ.